आयुष्यमान भारत योजनेचे महाराष्ट्र समिती प्रमुख ओमप्रकाश शेटे यांनी परभणी जिल्ह्यातील आयुष्यमान भारत योजनेचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा आढावा घेण्यात आला. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी जिल्ह्यातील आयुष्यमान भारत योजनेच्या कामाविषयी असमाधान व्यक्त केलं आहे. परंतु लवकरच यामध्ये सुधारणा होऊन जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णालये सरकारी योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येतील आणि अधिकाधिक रुग्णांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
होण्याची भारताच्या इतिहासामध्ये पहिला प्रकार आहे आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र. आणि समित्यांचे अनेक स्वरूप तुम्ही बघितले असतील, समित्यांचं नाव बघितलं असेल, परंतु इतिहासामध्ये पहिल्यांदा आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र. मी मिशन ह्या शब्दाला फार महत्त्व देतो. जर एखाद्या समितीचं नाव मिशन असेल तर मला मिशन मोडवरतीच काम करावं लागेल, म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भौगोलिक परिस्थिती बदलते तशा अडचणी वाढतात, म्हणून प्रत्येक ठिकाणी फिजिकली जात आहे. आज काल रात्री काल सायंकाळी मी नाशिकचा दौरा होता, आज इथे दुपारी मी हिंगोलीला जातोय, उद्या वाशिम आहे, परवा नांदेड आहे. मराठवाडा पूर्णतः कव्हर होतोय नव्वद पंच्याण्णव टक्के, बाकी गोंदिया, संभाजीनगर वगैरे सगळीकडे झाले, माझं सोलापूर, पुणे सगळ्या भागात फिरतोय. प्रत्येक ठिकाणी गेल्याच्या नंतर वेगवेगळ्या अडचणी निदर्शनाला येतात. मुळामध्ये आयुष्यमान भारतचं कार्ड हे बऱ्याच वर्षापासून जनरेट असताना त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. मी ॲक्सेप्ट करून कार्यपद्धती बदलत सामान्य माणूस जगण्यासाठी रुग्ण आणि रुग्णालय ही दोन्ही गोष्टी जगल्या पाहिजेत, ह्या गोष्टीने मी एक पॉझिटिव्ह चष्मा घालून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतो आहे. त्यामुळं कालपर्यंत काय झालंय, कुणी काय काम केलंय, कुणी काम नाही केलं, कुणी काय काय केलंय, या गोष्टीकडे माझं अजिबात लक्ष नाही. त्याचं कारण आहे, मी आज आलोय, मी सकाळी येत असताना एक विचार करतो की आजचा दिवस माझ्या हातात आहे, आजच आपल्याला सगळं काम करायचं, एवढं पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊन मी निघतो. त्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये मिशन मोडवरती काम करण्याची संधी परमेश्वराने मला प्राप्त करून दिली. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा खरंच आभारी आहे की त्यांनी अशा पद्धतीच्या योजनेचा इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी चीफ म्हणून, प्रमुख म्हणून माझ्यावरती दिली. हा भार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.